नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपला सर्वांचं स्वागत आहे राठोड आकाश या पोलीस भरती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण चालू करूया डायरेक्ट पुणे विशेष. तर पाहू शकता पुणे जिल्हा विशेष. मित्रांनो, पुणे जिल्ह्याचं क्षेत्रफळ जो आहे मित्रांनो पंधरा हजार सहाशे त्रेचाळीस चौरस किमी. त्याच्यानंतर पाहू शकता पुणे जिल्ह्यात तालुके किती आहेत तर चौदा तालुके आहेत. पुणे जिल्हा लोकसंख्या प्रति चौरस किलोमीटर किती आहे तर सहाशे तीन आहे मित्रांनो. त्याच्यानंतर पुढं पाहू शकता पुणे जिल्हा पुरु स्त्री पुरुष दोन हजार अकरा नुसार किती आहे, स्त्री पुरुष विचारतात मित्रांनो प्रमाण, स्त्री पुरुष प्रमाण तर आहे नऊशे सत्तर. पुणे जिल्ह्यात एकूण एकूण हे काही विचारत नाही, तर पुणे जिल्ह्याचा वन वनाचे क्षेत्रफळ किती आहे तर वनाचे क्षेत्रफळ हे पाहू शकता, वन क्षेत्रफळ पुणे जिल्ह्यातील वनाचे क्षेत्रफळ किती आहे असं विचारतात तर किती टक्के आहे मित्रांनो तर दहा पॉईंट त्र्याण्णव टक्के आहे. तर त्याच्यानंतर पाहू शकता दोन हजार अकरा नुसार साक्षरता, दोन हजार अकरा नुसार साक्षरता पण विचारू शकतात विचारले तर, तर शहाऐंशी पॉईंट पंधरा टक्के. जिल्हा अधिकारी कोण आहेत तर जितेंद्र डुड्डी, डु जितेंद्र डुड्डी जिल्हाधिकारी आहे. पोलीस जिल्हा अधिकारी पंकज देशमुख आहे. त्याच्यानंतर पाहू शकता पुणे जिल्हा पोलीस आयुक्त अमितेश कुमार. त्याच्यानंतर पुणे जिल्हा महानगरपालिका आयुक्त राजेंद्र भोसले. हा मात्र क्वेश्चन एकदम I am P आहे मित्रांनो, पुणे जिल्हा महानगरपालिका आयुक्त राजेंद्र भोसले. त्याच्यानंतर पाहू शकता महापौर मुरलीधर माहोळ मोहोळ मुरलीधर मोहोळ. त्याच्यानंतर पुणे जिल्ह्याला पाच जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत, हा पण प्रश्न येऊ शकतो की पुणे. पुढं पाहू शकता महाराष्ट्र कारागृह विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक कोण आहेत तर महा अप्पर पोलीस महासंचा संचालक आहेत प्रशांत बुर्डे. मध्यवर्ती कारागृह किती आहेत नऊ. त्याच्यानंतर पाहू शकता जिल्हा कारागृह एकतीस, खुले कारागृह एकोणीस, खुली वसाहत एक. त्यानंतर पाहू शकता पुणे जिल्हा पुणे जिल जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार. क्षेत्रफळानुसार पुणे जिल्ह्याचा दुसरा क्रमांक लागतो महाराष्ट्रात, पुणे जिल्ह्याचा क्षेत्रफळानुसार दुसरा. जर माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर मित्रांनो व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण की नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील. त्यानंतर पुणे शहर विद्येचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. त्याच्यानंतर पाहू शकता राजधानी, पुणे शहराला पेशव्याची राजधानी असे म्हणून सुद्धा ओळखले जाते. शंभरवे अखिल भारतीय मराठी मराठी संमेल नाट्य संमेलन हे पाहू शकता, शंभरवे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन पिंपरी चिंचवडला झालेलं होतं मित्रांनो.
पुणे शहर मुळामुठा नदीकाठी वसलेला आहे. त्याच्यानं प्रश्न असा येऊ शकतो की पुणे जिल्हा कोणत्या नदीकाठी वसलेला आहे? <clears throat> तर पाहू शकता मुळा मुळा मुठा नदीकाठी वसलेला आहे मित्रांनो, मुळा मुळा मुठा नदीकाठी. त्याच्यानंतर पाहू शकता महात्मा ज्योतिबा फुले मुलींची शाळा. असा प्रश्न येऊ शकतो की मुलींची पहिली शाळा पुण्यात कोणी कोणी स्था स्थापन केली तर महात्मा फुले. त्याच्यानंतर कुठे स्थापन केली? भिडेच्या वाड्यात स्थापन केली. तर पाहू शकता भिडेच्या वाड्यात. त्याच्यानंतर अठराशे कधी स्थापन केली तर अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये सुरू केली मित्रांनो. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी वढू बुद्रुक येथे आहे आणि तुळापूर येथे त्यांचं वढू बुद्रुक तुळापूर येथे आहे व जन्म पुरंदर किल्ल्यावर झाला. पाहू शकता छत्रपती संभाजी महाराज सध्या चर्चेत चर्चेतला विषय आहे मित्रांनो, यांच्याबद्दल विचारू शकता. तर वढू बुद्रुक येथे त्यांचा त्यांचा जो आहे समाधी येथे आहे आणि त्याचा जन्म आहे जो पुरंदर किल्ल्यावर झालेला आहे. पुणे जिल्ह्यातील वल किल्ले सहा किल्ले महत्त्वाचे आहेत एकदम पुणे जिल्ह्यातील. तर पहिला आहे पहिला आहे राजगड, सिंहगड, शिवनेरी, पुरंदर, लोहगड आणि तोरणा एवढे किल्ले महत्त्वाचे आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. सांस्कृतिक राजधानी पुणे, पुण्याला सांस्कृतिक राजधानी सुद्धा म्हटले जाते. भीमा नदीचे उगमस्थान भीमाशंकर पुणे कोणत्या तालुक्यात आहे म्हणलं तरी ते आहे खेड तालुक्यात. भीमा नदीचे उगमस्थान कोणत्या तालुक्यात आहे म्हणलं तरी खेड तालुक्यात मित्रांनो. पुणे जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण लोणावळा एक आहे आणि खंडाळा एक आहे मित्रांनो. प्रसिद्ध आगाखान पॅलेस पुणे जिल्ह्यात कोट पुणे जिल्ह्यात आहे. तर प्रश्न येऊ शकतो प्रसिद्ध आगाखान पॅलेस कोणत्या जिल कोठे आहे तर पुणे जिल्ह्यात, पुण्यात आहे म्हणायचं. पुणे जिल्ह्यातील देवगाव येथे संत तुकाराम महाराजांची समाधी आहे. पुणे पुण्यातील देवगाव येथे संत तुकाराम महाराजांची समाधी आहे. त्याच्यानंतर अष्टविनायक गणपती आठ आठ अष्टविनायक गणपती मंदिरे आहेत, त्यापैकी पुणे जिल्ह्यात पाच ठिकाणी गणपती मंदिर आहेत आणि तीन ठिकाणी हे नाहीत. असा एक क्वेश्चन येऊ शकतो की पुणे जिल्ह्यात किती गणपती ठिकाणे नाहीत. हा क्वेश्चन एकदम इम्पॉर्टंट आणि गुगली प्रश्न आहे मित्रांनो, हा लक्षात ठेवा. पुणे जिल्ह्यात जिल्ह्याला औरंगजेबाने मुहियाबाद नाव दिला दिलेला होता, मुहि मुहियाबाद मुहियाबाद. त्याच्यानंतर पाहू शकता औरंगजेब हा सध्या चर्चेतला विषय आहे म्हणून हा घेतलेला आहे मित्रांनो. मुहियाबाद असं नाव दिलेलं होतं औरंगजेबाने. पुण्याचे जुने नाव पुनवडी आहे. शेकरू ही खार पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर येथे आढळते मित्रांनो, भीमाशंकर येथे. त्याच्यानंतर पाहू शकता पुणे जिल्ह्यात तीन कटक मंडळे आहेत. एक आहे खडकी, एक आहे देहूरोड, एक आहे पुणे. पुणे जिल्ह्यात तीन कटक मंडळे आहेत, खडकी, देहूरोड आणि पुणे. पुणे जिल्ह्यातील घाटमार्ग, घाटमार्ग एकदम इम्पॉर्टंट आहेत मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता घाटमार्ग बोरघाट पुणे मुंबई, दिवाघाट पुणे बारामती, चंदनपुरी घाट पुणे नाशिक, नाणेघाट पुणे ठाणे, त्याच्यानंतर भीमाशंकर भीमाशंकर घाट पुणे रायगड, त्याच्यानंतर पाहू शकता खंबाटकी घाट, खंबाटकी घाट पुणे सातारा, त्याच्यानंतर पाहू शकता कुंभारली घाट कराड चिपळूण. पुणे जिल्ह्यातून जास्तीत जास्त घाटमार्ग जे आहेत ते लागतात मित्रांनो, त्यामुळं घाटमार्ग हे पाठच करून जा मित्रांनो.